जय श्री सीताराम, जय श्री श्रीकृष्ण, राधे राधे. श्री भागवत भक्ती ज्ञान कथा प्रसारण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो चंद्रग्रहणासंबंधी आपण या ठिकाणी बोलतो आहोत. तर 7 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे. तर या ग्रहणासंबंधी भरपूर प्रश्न आणि कमेंट्स आल्या होत्या. तर त्या संदर्भात अशी माहिती आहे की हे ग्रहण जे आहे ते पूर्ण भारतभर, संपूर्ण आशिया खंडामध्ये, आफ्रिका खंडामध्ये, युरोप खंडामध्ये, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, अन्य इतरत्र ठिकाणी हे दिसणार आहे. आता भारतापुरता विचार केला गेला तर हे जे ग्रहण आहे ते रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होणार असून त्याचा जो या ठिकाणी तिसरा प्रहर आहे म्हणजेच दुपारी 12:37 मिनिटापासून ग्रहणाचा मोक्षापर्यंत सर्व सामान्य वेद पाळावेत. आता या ठिकाणी वेद काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य इत्यादी कर्म तुम्ही करू शकता. फक्त या ठिकाणी बाल असतील, वृद्ध असतील, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5 वाजल्यापासून ग्रहणाचे वेद पाळावेत. ग्रहण ते मोक्षाच्या काळापर्यंत म्हणजे ग्रहणाचा मोक्ष काळ जो आहे तो 1:37 उत्तर रात्री आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी ग्रहणासंबंधी सर्व जपजाप्य कर्म या ठिकाणी करावेत. ग्रहणामध्ये या ठिकाणी अन्न ग्रहण करणे वर्ज्य आहे. पाणी पिणे, झोप घेणे इत्यादी गोष्टी तुम्ही या ठिकाणी करू शकता. नमस्कार, राधे राधे, जय श्रीकृष्ण.